Kolhapur आतील साकोली कॉर्नर इथल्या ज्ञानदेव सदन मठात नुकताच ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न झाला. सोहळ्याच्या निमित्तानं कीर्तन, पालखी, नगरदिंडी, रिंगण सोहळा असे विविध कार्यक्रम पार पडले. ब्रह्मीभूत सद्गुरू श्री रामचंद्र महाराज आणि श्री गुरु भानुदास महाराज यांच्या पुण्यस्मरणानिमित्त साकोली कॉर्नर इथल्या ज्ञानदेव सदन मठात ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न झाला. नामवंत कीर्तनकारांच्या कीर्तनासह निवृत्ती महाराज नामदास यांचं काल्याचं कीर्तन झालं. मंगळवारी मठापासून नगरदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. महादेव उर्फ बंडा महाराज यादव यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी शहराच्या प्रमुख मार्गावरून फिरून भवानी मंडपात समाप्त झाली. दिंडीच्या अग्रभागी सद्गुरू रामचंद्र महाराज तसंच श्रीगुरू भानुदास महाराज यांच्या प्रतिमा असणारा चित्ररथ आणि मानाचा अश्व होता. त्यामागे वारकरी संप्रदायाच्या भगव्या पताका घेतलेले वारकरी सहभागी झाले होते. टाळकरी, विणेकरी आणि नागरिकांनी अभंगाच्या तालावर हरिनाम गीतं सादर केली. डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिलाही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. पालखीत सद्गुरूंची प्रतिमा विराजमान होती. दिंडी प्रदक्षिणा ताराबाई रोड, महाद्वार रोड, jotiba रोड मार्गे भवानी मंडपात आली. तिथं मोठ्या उत्साहात रिंगण सोहळा संपन्न झाला. यावेळी महादेव उर्फ बंडा महाराज यादव, माजी नगरसेवक अजित ठाणेकर, वसंतराव मुळीक, आनंद महाराज, धनंजय वासकर, पुरुषोत्तम महाराज यादव यांच्यासह ज्ञानेश्वरी पारायण सेवा मंडळ वारकरी सहभागी झाले होते.